हे आपली दिशाभूल करतायत. मित्रांनो, प्रत्येकाचा काळ असतो, उभं कुणालाही राहण्याचा अधिकार आहे, पण पंच्याऐंशी वर्ष वय हे काही साधं वय नाहीये. विस्मरण होतो, विस्मरण. तुमच्या घरामध्ये देखील वयस्कर माणसांना ते कशा पद्धतीनं राहू शकतात, वागू शकतात, त्या ह्या पद्धतीनं त्याच्यामध्ये आज आपल्याला तब्येत साथ देत नाही. केशवराव जगताप त्यांनी मला सांगितलं की दादा तुम्ही मला चेअरमन केलं, आता पहिल्यासारखी तब्येत साथ देत नाही, मला पथ्य आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आहेत आणि त्याच्यामुळं तुम्ही मला यावेळेस उभं करू नका, मी प्रचार प्रमुख म्हणून काम करीन, मी लोकांना समजून सांगेन. ह्या वयामध्ये त्यांनी सांगितलं आणि हे बाबा पंच्याऐंशी वर्ष झाले तरी थांबायला तयार नाही. आता पायजमा सोडला, लुंगी घातली, घातली की नाही? मी चेष्टा करत नाही, मी खरं ते सांगतो. मी पण पूर्वी शर्ट पॅन्ट घालतो, आता जपा पायजमा घालतो, परंतु शर्ट पॅन्ट पण मी घालू शकतो. त्या संदर्भामध्ये अरे करू द्या ना बाकीच्यांना, काय अडचण आहे? तुम्ही तर पाच वर्षामध्ये मगाशी कोणतरी सांगितलं, निवडून जाऊन देखील कधी तिथं आलं नाही बघायला. तुम्हाला निवडून दिलं होतं सभासदांनी. जर हे चेअरमन असताना केशवराव किंवा बाळासाहेब त्यावेळेस काही चुकत असले तर तिथं जाऊन नोंदवायला पाहिजे होतं. माझं प्रोसिडिंगला लिहून द्या, तुम्ही निर्णय घेताय तो चुकीचा आहे, काय हरकत होती? तुम्ही जाणार नाही, तुम्ही घरी बसणार, तुम्ही घरी बसून कारखान्याचा ड्रायव्हर वापरणार, हे कसं काय चालतं? त्याच्यामध्ये इकडं मात्र न जाता तुम्ही आता टीका करतायत, असं झालं तसं झालं. अहो, कुठल्या कारखान्यांनी माळेगावपेक्षा जास्त भाव दिला सांगा ना.